सुनबाई मागच्या खोलीमध्ये डेऱ्यामध्ये मंथन करत होते आणि सूक्ष्म रूप धरून डेऱ्यामध्ये प्रवेशला. ज्या डेऱ्यात मंथन चालू आहे त्या डेऱ्यात उडी मारली. आता उडी मारल्यानंतर इकडं डेऱ्यामध्ये मंथन चालू आहे आणि मंथन करता करता घडायचं असं, लोणीवरती आलं की आतला कृष्ण आतलं लोणी आतल्या आत गायब करून टाकायचा. लोणीवरती दिसतच नव्हतं. बराच वेळ झाला, बराच वेळ झाला, बराच वेळ म्हणजे जवळजवळ पाऊण वाजूनच गेला, पण अजून काही लोणी येत नाही. आणि मग त्या सुनेनं सांगितलं काहीतरी गडबड आहे. आणि मग तिने आपल्या सासूला आवाज दिला, आत्याबाई इकडे या ना. अहो आत्याबाई घरात चोर शिरला, ओ सासूबाई घरात चोर शिरला, अगं बाई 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 घरात चोर शिरला. धावा लवकरी ग, धावा लवकरी, धावा लवकरी, जीव माझा घाबरला. घरात चोर शिरला, बस झालं. घरात चोर शिरला. आणि मग काय, सासू काठी टेकत टेकत आली नांदरांच्या गोळीत बाबा, आणि काठी टेकत टेकत त्या सुनेला म्हणतं, का ग काय झालं? म्हणे आत्याबाई बराच वेळ झाला मंथन करते पण अजून काही लोणी येत नाही. सासून त्या सुनेला दोन दणके दिले आणि त्या सुनेला म्हटलं, म्हणे का ग भामटी ग, म्हणे तू तू लोण्याचे गोळे खाऊन घेते आणि तुम्ही त्या कृष्णाचं नाव घेता म्हणे. आणि फटके दिले, आहा गे बायानो तुमचे जाणीते मी चाळे, यशोदेच्या मुला नेऊनी देतसा गोळे, उगीच काय घेता फेरा गे निराळे, मारिले ठोसले दोन्ही गालोरे घेतले. त्या सुनेला दोन पाठीवर दणके दिले आणि तिचा मार पाहून कृष्ण डेऱ्यातनं हसू लागला आणि म्हणू लागला, तुला असंच पाहिजे, तुला असंच पाहिजे. ती गवळण तक्रार करते, डेऱ्यामधून मार माझा जगजीवन पाहे, नामा म्हणे धन्य धन्य वर्णू मी काय. आणि मग त्या सासूला वाटलं कदाचित लोण्याचा गोळा खाली बसून राहिला असेल. तिनं हातातल्या अशा बांगड्या केल्या, वरती केल्या आणि डेऱ्यामध्ये हात घातला. डेऱ्यात कोण होतं? कृष्ण होतं. आता ऐकलं ना, डेऱ्यात कृष्ण होते. कृष्णाच्या डोक्याचं जाऊळ तिच्या हाताला लागलं आणि तिने अंदाज केला, बाई इथं गवत कस काय उगलं म्हणे, हा काय प्रकार आहे. पाहण्याकरता जसं वरती उचललं महाराज, आणि उचलल्याबरोबर काय सांगावं, 5 वर्षाचा सगुण कृष्ण दह्यानं मातलेला पाहिला आणि आनंदाच्या छटा महाराज तिच्या चेहऱ्यावर प्रगट झाल्या. डोळ्यात अश्रुपात झाला, समाधी लागली. पण लीला करायची होती, देवाने तिची समाधी मोडली. तिनं त्याला बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर ती कृष्णाला म्हणू लागली, म्हणे कृष्णा अरे माझ्या डेऱ्यात बसला, तुला कळतं का? म्हणे काय? अरे जर तू डेऱ्यात बसला, डेऱ्यात मंथन करता करता जर हा लाकडाचा रवी तुझ्या डोक्याला लागला असता तर तुझ्या आईला मी काय उत्तर दिलं असतं? कृष्ण म्हणे तू येडी का? म्हणे झालं काय, तुला माहिती का मी कोण आहे? म्हणे कोण आहे? वरच्या रवीचा बाप आहे म्हणे, आणि माझ्या डोक्याला काय लागेल म्हणे. अगं म्हणे पण बरं झालं तू सापडला म्हणे. तुझी आई फार नाक लावते ना. सकाळी बाई मुद्द्याशी घरी चोरटा. त्या कृष्णाचा असा हात धरला, सगळ्या गोपिकांना बाहेरच्यांना बोलवलं, चला ग चला, आज चोर सापडला माझ्याच घरी. कृष्णाचा हात धरला आणि सगळ्या गवळणींना घेऊन यशोदेच्या अंगणामध्ये तक्रार घेण्याकरता निघाली. प्रत्यक्ष चोर सापडला, हातात कृष्ण आहे, मागे गवळणी आहे आणि कृष्णाला ओढत ओढत आणलं यशोदेच्या अंगणामध्ये आणि आवाज दिला, यशोदे बाहेर ये. यशोदा बाहेर आली महाराज, पण एकटी नाही आली, कृष्णालाच कडेवर घेऊन आली. हिनं विचार केला, अरे ज्याला मी ओढून आणलं तो तिच्या कडेवर गेला कसा? मग मी नेमकं आणलं कोणाला? हे जेव्हा पाहण्याकरता मान फिरवली तेव्हा 95 वर्षाचा म्हातारा नवरा तिनं ओढत आणला होता. नामदेव महाराज म्हणतात, तुम्ही येड्या झाल्या का? त्याला धरायला निघाल्या कोण? जो वेद विद्येचा जनिता गे, जो वेद विद्येचा जनिता, तुम्ही त्याला धरू पाहता गे, तुम्ही त्याला धरू पाहता, तो कैसा येईल हाता गे, तो कैसा येईल हाता गे, गोकुळच्या दारी. अशा अनेक खोड्या, अनेक खोड्या, वेळ आपल्याला कमी आहे. आणि मग एक दिवशी कृष्ण आपल्या घरातच चोरी करताना यशोदेनं पाहिलं आणि यशोदा म्हटली, यशो कृष्णा, अरे काय उणी तरी करीतोसी चोरी, काय कमी आपल्या घरात? 9 लाख गायी आहे, अरे लागेल तेवढं घे ना, चोरी का करतो? आपलं पोरग बिघडत बिघडत चाललंय असं तिला वाटलं, म्हणून तिनं ठरवलं आता तू घरात राहू नको. म्हणे मग उद्या जाई राणा, उद्या जाई राणा,
उद्या जाई राणा, राणा, उद्या जाई राणा.
सगळे घेवनी गोधना, सगळे घेवनी गोधना, उद्या जाई राणा, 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 उद्या जाई राणा. आणि मग काय महाराज, भगवान कृष्ण गायी चारण्याकरता गेले. तेव्हापासून देवाचं एक नाव पडलं, काय? गोपाल कृष्ण भगवान की.
त्या काळामध्ये गायींना चरण्याकरता मान वाकवावी लागत नसायची. का बरं? भरपूर पाऊस पडायचा, गायी उभल्या उभल्या चरायच्या. का बरं पाऊस पडायचा? कारण त्या काळामध्ये यज्ञ भरपूर चालायचे. का पाऊस पडायचा? त्या काळामध्ये झाडं भरपूर असायची. आता झाडं बी राहिले नाही आणि यज्ञ बी राहिले नाही. त्यामुळे त्या ठिकाणी महाराज पाऊस, अतिवृष्टी, अनावृष्टी असा प्रकार आहे. याकरता आपण झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे. नाही तर दरवर्षी वृक्षारोपण, पण त्याच खड्ड्यात फक्त फोटो काढण्यापुरता, अशानं काही होणार नाही महाराज. याकरता आपण झाडं लावली पाहिजे, भरपूर झाडं जगवली पाहिजे. चला, आणि मग गायी चरल्यानंतर रवंथ करायच्या आणि गायींचा रवंथ करण्याचा जो कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये सगळे गोपाळ खेळ खेळायचे. खेळ कोणकोणते? नंबर 1, खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा बाई, खेळ भवरा.
खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा.
या या राधिकेचा नवरा. खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा बाई, खेळ भवरा.
खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा, खेळ भवरा.
हमामा पोरा हमामा, घुमरी वाजे घमामा.
हमामा पोरा हमामा, घुमरी वाजे
घुमरी वाजे घमामा.
घुमरी वाजे.
हमामा पोरा हमामा, घुमरी वाजे घमामा.
हमामा पोरा हमामा, घुमरी वाजे घमामा. पोरा
भवरा, हमामा, हुतुतू, लंगडी, चेंडूफळी, विटी दांडू. अबक दुबक तिबक पोरा, त्रिगुण खेळ मांडू. अबक दुबक तिबक पोरा, त्रिगुण खेळ मांडू. खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू.
खेळ विटी दांडू पोरा, खेळ
खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू.
खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी
खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू. खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू.
खेळ विटी दांडू पोरा, खेळ विटी दांडू.
वा, टाळी वाजा एकदा महाराज जोरात. आदरणीय आमचे अतुल महाराज, वा वा. अशा अनेक प्रकारचे खेळ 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 चालला होता मस्त. तेवढा तिकून एक गोपाळ धावत आला. तिकून म्हणजे गाडी मागून धावत आला आणि तो म्हणे, देवा बस झालं ना आता, बस झालं म्हणे आता. खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. कालची एकादशी, त्यामध्ये तुमची दिंडी आणि मग अजून द्वादशी, तर उपवास सोडायचा कधी?
तेव्हा भरपूर झालं, आता भुका लागल्या, आता आमच्या पोटाची व्यवस्था पहा. आणि मग काय, देवानं सगळ्या गोपाळांना एकत्र केलं, त्यांच्या सगळ्या शिदोऱ्या सोडल्या आणि त्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि 5000 वर्षापूर्वी यमुनेच्या काठावर भगवान कृष्णाच्या नेतृत्वामध्ये सगळ्या गोपाळांनी काला केला, काला केला. तोच काला कलियुगामध्ये नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये पंढरपुरात त्या ठिकाणी चंद्रभागेच्या काठावर ज्ञानोबारायांच्या नेतृत्वामध्ये नामदेवरायांनी केला. आणि तोच काला आई भगवतीच्या आशीर्वादाने तिच्याच प्रांगणामध्ये आपल्या सर्व साधू संतांच्या आणि या ठिकाणी वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला हा आज काला करायचा आहे. काला तीन प्रकारचा आहे. संपलं माझं बोलणं, अगदी 1.5 मिनिटात संपवतो. काला तीन प्रकारचा आहे. पहिला काला जीव शिव ब्रह्म ऐक्य ज्ञानाचा काला, दुसरा काला हरिनामाचा खिचडी काला आणि तिसरा काला दही आणि लाहीचा काला. हा जो काला आहे ना काका, हा हा प्रतिनिधी काला आहे, प्रतीक म्हणून आहे, प्रतिकात्मक काला आहे. या काल्यामध्ये दोन पदार्थ प्रमुख आहेत. काय काय काय? एक दही आणि दुसरी लाही. दोन पदार्थ आहे. काला म्हणजे काय? दोन किंवा अधिक वस्तू एकत्र आल्या की त्याला म्हणतात काला. काला याच्यामध्ये दोन पदार्थ आहेत, दही आणि लाही. दोन पदार्थ दोन भूमिका सांगतात. दही ही मऊ असते आणि लाही ही फुगलेली असते. दही कशी असते? मऊ असते. लाही कशी असते? फुगलेली असते. लाही फुगलेली असते. तशा बऱ्याच लाया फुगलेल्या आहेत म्हणा, लाया लाया फुगलेल्या आहेत. मग आपला पण जेव्हा ती फुगलेली लाही दहीमध्ये एकत्र होते तेव्हा तिचा फुगीरपणा नष्ट होतो आणि ती कशी होते? मऊ होते. तसा आपल्याही जीवनातला अहंकार रूपी फुगीरपणा हा भक्तिरूपी दहीमध्ये जावा आणि आपल्याला ही विलक्षण नम्रतेची दशा प्राप्त होती. याला म्हणतात काला. हा एक काला. ऐका ना, आता हा काला तसा आपल्या घरी बी काला असतो, पण या घागरीतल्या काल्याला आज विशेष महत्व आहे. का बरं महाराज? आज आपल्या घरी पण अनेक प्रकारच्या मातीच्या घागरी आहेत, आहेत की नाही? घागरी अनेक प्रकारच्या घरी आहेत, सगळ्यांच्या घरी आहेत, पण आज या घागरीला विशेष महत्व आहे. काय तिचं भाग्य महाराज. हा, एरवी 50 रुपयाला ती घागर नाही, पण आज 5, 25, 100 रुपये महाराज तिच्या अवतीभोवती लावलेत, पैसे लावलेत. तिच्यावरती नारळ आहे, तिला फुलहार आहे. काय त्या घागरीचं भाग्य? तिचं भाग्य बदललं. का बरं सांगू? कारण त्याच्यामध्ये आज प्रसाद आहे ना म्हणून. ज्याच्यात प्रसाद राहतो ना त्याला किंमत येते महाराज. ऐका ना, जशी ती घागर आहे तशी ही बी घागरच आहे. ती बी मातीचीच आहे आणि ही पण मातीचीच आहे. तिच्यात प्रसाद आहे, मग याच्यात पण प्रसाद आला पाहिजे. कोणता? आत्मज्ञानाचा. आत्मबोधे तोषला तेने कृतकार्य झाला, म्हणून सहजे सांडवला कर्मसंगा. अशा आत्मज्ञानाच्या प्रसादाने ही घागर सुद्धा पात्र होते. आणि ज्यांनी आत्मज्ञानाचा प्रसाद या घागरीमध्ये भरला ते ते संत झाले महाराज. याकरता त्यांचं जीवन अलौकिक आहे. असा हा प्रसाद आपण संपन्न करणार आहोत. आणि हा प्रसाद ज्या संतांच्या कृपा प्रसादाने आपल्याला मिळतोय त्या संतांचं अर्धा क्षण भजन. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
येतामध्ये येता अवकाश संकल्पित वेळेमध्ये सेवा आटोपण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी श्री क्षेत्र कोटमगाव आई भगवतीच्या दरबारामध्ये भगवान कृष्णांच्या चरित्राचं चिंतन सेवा करण्याचं हे भाग्य माझ्या पदरात पडलं. आदरणीय आमचे स्नेही अतुल महाराज, आदरणीय आमचे आकाश महाराज, उद्धव महाराज आणि आदरणीय आमचे परममित्र वैकुंठ प्रातस्मरणीय आमचे त्या ठिकाणी महाराज अनिल महाराज जमदडे यांचे सगळे ही विद्यार्थी, ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था सगळे विद्यार्थी, आदरणीय विनेकरी महाराज, आपण सर्व या सर्वांच्या साक्षीनं आपण हा काला केलेला आहे. वेळ भरपूर झालेला आहे, पण एक नम्रतेची सूचना मला तुमच्यासमोर मांडायची. पहा तुम्हाला पटतंय का? माझं प्रामाणिक मत मी फक्त सांगतो. काय होतं महाराज, कोणताही कार्यक्रम हा नियोजित वेळेमध्ये झाला पाहिजे आणि जर त्या वेळेपेक्षा जर तो कार्यक्रम पुढे गेला तर त्याचा रस कमी होत असतो. याकरता आपला कार्यक्रम इतका सुंदर तुम्ही करता, इतका मंडप मोठा, ही सगळं व्यवस्थापन नियोजन, महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार आपण बोलता, ही मोठी माणसं आपल्याकडे 8 दिवस आहेत आणि याचा रंग नीरस होऊ नये म्हणून एक नियम करा. पुढच्या वर्षी जर जमलं तर तुमच्यावर आहे, तुम्ही मिरवणूक जर एकादशीच्या दिवशी केली तर फार बरं होईल. त्याचं कारण आहे, कारण एकादशीचा उपवास हा द्वादशीला सोडावा लागतो आणि द्वादशीचा उपवास सोडवण्याचा पण काही पारण्याचा मुहूर्त असतो. सूर्य मध्यान्हाला येण्याच्या आतच त्याचं तसं झालं पाहिजे. पण पुढच्या वर्षी आपण मात्र तसं नियम पाळा, एकादशीला मिरवणूक करा, रात्री 9 ते 11 कीर्तन त्या दिवशी करा, वाटल्यास त्या ठिकाणी भरपूर आनंद घ्या. आणि आज उशिरा मिरवणूक सुरू झाल्यामुळे, उशिरा मिरवणूक संपल्यामुळे सगळेच कार्यक्रम पुढे लांबतात. याकरता अशी माझी नम्र सूचना एक प्रामाणिक वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सर्वांनी मला 2 तास श्रवण केलं, नाही 2 तास मला सहन केलं. तुमच्या सहनशक्तीचा अंत न पाहता झालेली सेवा श्री गुरु निवृत्तीनाथांना समर्पित करतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत अत्यंत निर्दोष पोहोचवला असे आमचे मौलिक, त्यांनाही धन्यवाद आहे. सेवा आई भगवतीला समर्पित करतो आणि वाणीला पूर्णविराम देतो. अभंग घ्यायचा.
शिंके लांबविले दुरे होतो तिघांचे
तुम्ही हारे कडे मुख
आवाचे त्या घरा द्यारे डोईच्या उपरा.
हारे
तुका म्हणे आते टोकाने उडे
तुम्ही हारे दोहीकडे मुख
तुका म्हणे आते टोकाने उडे.
तुम्ही वारे दोहीकडे मुख
कंठी धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
एकमेका वैष्णवनिका सम्राटा.
वाकुलिया ब्रह्मटिका उत्तम लोका दाखवो.
वैष्णवनिका सम्राटा.
म्हणे भूमंडळी आम्ही बडे वीरगाडे.
बडे
एकमेका वैष्णवनिका सम्राटा.
जय विठ्ठल जय जय
जय जय जय जय विठ्ठल जय जय.
बोलिले पुढे गेले बा पुढे उत्तरे.
करा क्षमा
नाही उच्चारिला अधिकार म्या पुन्हा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव
हा झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उदावे म्हणावे नाही नारायण.
हा सुरवाडिकापणे येथे सापडिले केले.
आता
उदावे म्हणा एक नाही नारायण.
हा तुका म्हणे भोग गेला निवारिला लाग. आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळते. बाळा पोडाने मुक्ता ओवाळते परमानंदा. नामा म्हणे केशवाते देखोनी राहिलो तटस्थ. आरती ज्ञानराजा आरती करा. तुल्य तेजा सेवक सब संत मनोविडला माझा आरती ज्ञानराजा. चोपले ज्ञान जगी कोणी अवतार पांडुरंगा.
विकाले
आरती ज्ञानी आरती ज्ञानराजा.
घ्या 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 घ्या.
महाकल्य तेजा मनोविडला माझा आरती ज्ञानराजा.
पेटवल्या का दिवा घ्या.
हरी प्रगट गुय बोले नमस्विले रामे जनार्दनी पायी पंकज गेले आरती ज्ञानराजा. महाकल्य तेजा सेवक सब संत मनोविडला माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती काय नरकवे आबा आरती तुकारामा. राखवे सागराचा पाषाण तरले केस तुकोबाचे आमंगल तुझे आरती तुकाराम. आतु पिता तुम्ही नेसे ब्रह्मानंदाचे आले म्हणून ज्ञानेश्वरी चरणी वंदन आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती काय नरकवे आबा आरती तुकाराम. खाली लोटा वरील चरण पायी भोजन केले हरिचंदन भोजन वावे वावे रखमाई टोमरखमाई हीच बाबी माझी आरती पंढरीचा वारकरी संत संग सर्व काळ चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी अकल्प आयुष्य वाजे त्या कुळा कल्पनेचे बाधा नव कोणी काळी अहंकाराचा वारण लागो राजसा म्हणे तयास कल्याण कल्पनेची बाधा नव कोणी काळी मागणी ते एक तुझ प्रती आहे या संतास निर्वेची मदते तुका म्हणे आता उदार तू होई. या संतास निर्वेची मज देई.
आणि तुझे काही न मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, श्री तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. जगदंबा माता की जय.
2 मिनिटं सर्वांना सूचना द्यायची माझं राहून गेलं. आपण वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत आणि या परंपरेतला मुख्य प्रमाण ग्रंथ तो म्हणजे माय ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीचं पारायण आपण करत आहात. आपण अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या पारंपरिक पारायण करत आलेलो आहोत, पण ज्ञानेश्वरीचा नेमका अर्थ आपल्या पश्मी सहजासहजी पडत नाही. आपण ग्रंथापर्यंत सहजासहजी पोचतच नाही. याकरता ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत पोचावी याकरता आम्ही एक उपक्रम सुरू केलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे बोलकी ज्ञानेश्वरी. आपण ग्रंथापर्यंत पोचत नाही, आपण मोबाईल कधी सोडत नाही, पण त्या मोबाईलच्या माध्यमातून जर ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत पोहोचली तर फार बरं होईल. याकरता आम्ही एक उपक्रम सुरू केला आहे, त्याचं नाव आहे बोलकी ज्ञानेश्वरी. आम्ही स्टुडिओ रेकॉर्डिंग त्या बोलकी ज्ञानेश्वरीचा करतो. त्यामध्ये ज्ञानेश्वरीचा एक ओवीचा अर्थ आणि अत्यंत सुटसुटीतपणे त्याचं रेकॉर्डिंग करतो आणि यूट्यूबला आम्ही अपलोड करत असतो. याकरता प्रत्येकाला मोबाईल आणि मोबाईलमध्ये यूट्यूब सर्वांना माहिती आहे. तुम्ही ती ज्ञानेश्वरी नक्की ऐका, तुम्हाला फार आनंद होईल, तुम्हाला नक्की त्याचा आनंद होईल आणि निश्चितपणे त्याचा अनुभव घ्या, त्याचा आनंद घ्या, अशी सर्वांना प्रार्थना आहे. आणि आदरणीय आमचे तुकाराम महाराज, बाबांचा माझा परिचय नसल्यामुळे बाबांचं नाव घेतलं गेलं नाही, याकरता बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. बाबा मला माफ करतील. रामकृष्ण.
अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा 2025 कोटमगाव देवीचे ग्रामस्थ आणि तरुणांच्या अनमोल असं सहकार्य. कृपया 5 मिनिटं बसा. आणि एवढे 8 दिवस आपण सर्वांनी जे काही नियोजन केलं, ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं नामोल्लेख करणं गरजेचं आहे, त्यांचा सत्कार करणंही गरजेचं आहे. 5 मिनिटं बसा, जास्त वेळ घेणार नाही. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आणि अशा सर्वांचं सहकार्य या ठिकाणी सुरू असणारा या अखंड हरिनाम सप्ताहाच्या आजच्या काल्याची कीर्तनाची सेवा वाणीभूषण हरिभक्त परायण चेतन महाराज बोरसे यांची सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. आपण जोरदार टाळ्या वाजून आपल्या कोटमगाव आणि पंचक्रोशीच्या वतीने महाराजांना धन्यवाद देऊ. महाराजांचा सत्कार जगदंबा देवस्थान ट्रस्टचे सर्व ट्रस्टी अध्यक्ष यांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न झाला. यांचा अन्नदान सेवा सुद्धा ट्रस्टच्या वतीने आज होते. हरिभक्त परायण तुकाराम महाराज पवार यांचा सत्कार मी या ठिकाणी उपस्थित असणारे अंबादास भोसले यांना विनंती करतो की या ठिकाणी बोरसे महाराज या ठिकाणी तुकाराम महाराज पवार यांचा सत्कार या ठिकाणी करावा. त्यानंतर हरिभक्त परायण गोरख महाराज कडलं यांचा सुद्धा सत्कार मी विनंती करतो मी बाबासाहेब लहरे असेल त्यांनाही विनंती करतो, निवृत्ती भाऊ कोटमे असेल, गावातील सर्व ज्येष्ठ शांताराम तात्या लहरे असेल ना, लक्ष्मण मामा असेल, सर्व जे समोर दिसत आहे कृपया सर्वांनी उठा. प्रत्येकाने आपण या ठिकाणी नामोल्लेख करतोय, त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मधुकर तात्या कोटमे असेल त्यांनाही विनंती करतो, अशोक तात्या लहरे कृपया त्यांनाही विनंती करतो की पुढे यावं. सर्वांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख आपण जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करू. हरिभक्त परायण गोरख महाराज कडलग यांना सुद्धा विनंती आहे, आपण ग्रामस्थांच्या वतीने या सत्काराचा स्वीकार करावा. हरिभक्त परायण पठाडे तात्या यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होतोय, त्यांचा सुद्धा त्यांनी स्वीकार करावा असं विनंती करतो. खोकले बाबा, त्यानंतर विनेकरी हरिभक्त परायण पखवाद वादक ज्यांनी सुंदर अशी सेवा गेल्या 8 दिवसापासून देते, पखवादाचं नामोल्लेख पुऱ्या तालुक्यावर, पुऱ्या जिल्ह्यावर, पुऱ्या महाराष्ट्रावर ज्यांचं नामोल्लेख आहे असे हरिभक्त परायण अतुल महाराज शिंदे यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण सर्वजण ग्रामस्थांच्या वतीने वाजवू. हरिभक्त परायण आकाश महाराज आव्हाड ज्यांच्या गायनाने आणि हरिभक्त परायण उद्धव महाराज पवार यांच्या गायनाने या ठिकाणी जी रंगत आपल्या या ठिकाणी सप्ताहाला लाभली, दोन्ही गायकांचा सत्कार कोटमगाव ग्रामस्थांच्या वतीने होतोय, त्यांना विनंती करतो. अशोक दादा कृपया जे ग्रामस्थ असेल गावातले या पुढे सर्वांनी चला, पटकन पटपट सत्कार करा. विष्णू दात्या चला, लक्ष्मण मामा चला चला लवकर, सर्वांना विनंती आहे. विनयकरी, त्यानंतर हरिभक्तपरायण गोरख महाराज कोटमे ज्यांच्या पेटीच्या स्वराने सरांनी मंत्रमुग्ध होतात, आपले गावचे भूषण गोरख महाराज कोटमे यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होतोय. आपण जोरदार टाळ्या वाजवू गोरख भाऊसाठी. पुन्हा 8 दिवस अनेक त्यांच्या कार्यक्रमातून वेळात वेळ काढून या ठिकाणी सेवा दिली, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतोय. आणि 8 दिवस हरिपाठ आणि हरिपाठाबरोबर कीर्तनाला सहाय्यक असे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था वडगाव भले यांची सर्व हे मुलं यांचा सुद्धा सत्कार आहे. आमच्या गावातील सर्व तरुणांना विनंती करतो की उपरणे आणि नारळ आपण सर्वांना कृपया उठा पटकन, प्रत्येकाने एक एक उपरणं नारळ या सर्व मुलांचा सत्कार करावा. त्यानंतर नाथानंद पैठणी ज्यांचं पॉम्पलेट आपण सर्व गावात आणि भाविकांपर्यंत पोहोचवलं, नाथानंद पैठणी अमोल भाऊ शिंदे या ठिकाणी आले असेल त्यांना सुद्धा विनंती आहे इकडे येऊन कोटमगाव ग्रामस्थांच्या वतीने होणाऱ्या सत्काराचा स्वीकार करावा. आप्पासाहेब चव्हाण ज्यांनी पोळीची सेवा या पारायणाला बसणाऱ्यांसाठी दिली त्यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी इकडे येऊन आपण सत्काराचा स्वीकार करावा. भानुदास भाऊ भगत साई सर्वेश्वर मंडप, मंडपसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवू, या मंडपचा सुद्धा खूप कौतुक या ठिकाणी केलं. मयूर भाऊ कोटमे ज्यांनी लाइटिंगची सेवा दिली होती, मयूर भाऊ असेल तर त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबातील वडील असतील त्यांना सुद्धा विनंती आहे इकडे येऊन सत्काराचा स्वीकार करावा. त्यानंतर आचार्य ज्यांच्या सहकार्याने आपल्याला 8 दिवस अन्नदान या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट असं अन्नदान मिळालं त्यांना सुद्धा विनंती आहे इकडे येऊन सत्काराचा स्वीकार करावा. आपण या आचार्यासाठी मंडपसाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण.
त्यानंतर डीजे, आजच्या डीजेच्या ज्या स्वरामध्ये अत्यंत सुंदर अशी मिरवणूक या ठिकाणी संपन्न झाली. आपले महालक्ष्मी डीजेचे संचालक आदित्य भाऊ चव्हाण आणि गौरव भाऊ काळे आणि आपले नागडे येथील जगदंबा डीजेचे संचालक रवींद्र भाऊ काळे यांना विनंती आहे, आपण इकडे येऊन सत्काराचा स्वीकार करावा. या डीजे साठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवू आपण. सुंदर अशी मिरवणूक या ठिकाणी संपन्न झाली. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था मामांना विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपात आपण सत्काराचा स्वीकार करावा. त्यानंतर डीजे वाले कृपया इकडे या, आपण सत्काराचा स्वीकार करावा एवढे विनंती. आचारी साऊंड सिस्टीम बांधव भाऊ भगत आणि साऊंड सिस्टीम जाधव भाऊ यांना सुद्धा विनंती आहे, आपण या ठिकाणी यावं, सत्काराचा स्वीकार करावा. आणि आचारी ज्यांना मदत केली आप्पासाहेब लहर आणि पिनू भाऊ लहर या दोघांना विनंती आहे, इकडे येऊन या ठिकाणी आपला सत्काराचा स्वीकार करा. आणि पाण्याचं फिल्टर आपल्याला बऱ्याच वेळ या ठिकाणी ग्रामपंचायत आपण पाणी काही ठिकाणी काही वेळेस आणलं त्यावेळेस आपल्यासाठी भरून देण्याचं काम लखन भाऊ वाघ आपले ग्रामपंचायत शिपाई आहे, त्यांनी या ठिकाणी सेवा दिली. लखन भाऊला सुद्धा विनंती आहे, इथं असेल तर कृपया आपण सत्काराचा स्वीकार करण्यासाठी या ठिकाणी यावं. मिरवणुकीसाठी ट्रॅक्टर सेवा ज्यांनी या ठिकाणी दिली शांताराम भाऊ कोटमे त्यांना सुद्धा विनंती आहे. त्याच प्रार्थना करतो, ए आई जगदंबे माते, ए पांडुरंगा, आमच्या सर्व ग्रामस्थांनी पंचक्रोशीला चांगलं आरोग्य, उदंड, चांगलं शरीर, चांगली एसटी सर्व मिळू दे, आर्थिक सुबत्ता वाढू दे, एवढी त्यांना आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि साऊंड सिस्टीम वाले भाऊ त्यांना सुद्धा विनंती आहे, इकडे येऊन आपण सत्काराचा स्वीकार करावा. सर्व तरुणांसाठी आपण एक जोरदार टाळ्या वाजवू कोटमगावच्या, ज्यांच्या सहकार्याने 8 दिवस सर्व या ठिकाणी संपन्न होत आहे. आदित्य भाऊ चव्हाण, गौरव भाऊ काळे, रवींद्र भाऊ काळे यांना विनंती आहे, इकडे येऊन आपण सत्काराचा स्वीकार करावा. आप्पासाहेब भाऊ चव्हाण, गोरख भाऊ कोटमे कृपया आपले पेटीवादक त्यांनी सुद्धा सुंदर अशी सेवा दिली, त्यांना सुद्धा धन्यवाद. आपण आता सर्वांनी आपल्या नियमित पद्धतीने पंक्ती धरायची आहे. सर्व कागद एकदा काढून घेऊ. आजची काल्याची पंक्तीची सेवा जगदंबा देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने अन्नदान होत आहे. सर्व कागद व्यवस्थित काढू, सर्वजण व्यवस्थित पंक्ती धरू. आपल्या गावातील सर्व तरुण वाढण्याची व्यवस्था जागेवर करतील. कृपया आपण सर्वजणांनी पंक्ती धरून घेऊ. सर्व तरुण या ठिकाणी वाढण्याची व्यवस्था करतील. आणि आपल्या गावातील बाळासाहेब पाटील.